हे तर 6 महिन्याला बदलायला लागले. 5 वर्षाचं कुठे घेऊन बसलाय तुम्ही? अजून 4 वर्ष आहे. विजयराज जिरला तर मी मोठा होईल, ही जी संकुचित भावना आहे. नवरदेवापेक्षा कुरवला मोठा, तिचाच फोटो मोठा, ही पद्धत नाही ना. कार्यक्रम काय केले काय नाही, आष्टीत मी उभा राहणार, किरणमध्ये चरण चौरे उभा राहणार, कुरुलमध्ये कोण उभा राहणार, ही राजकारणाची पद्धत नाही. सचिन मालक काय मध्यस्थी करायची ती करा, पण निवडणुकीपुरती हा हो हा हो करून तुम्हाला पण येड्यात काढतेली. त्याची पण काय आपल्या ताटात आहे तेवढं खावं, शेजारचं बी ताट आपणच खायचं म्हटल्यानंतर हे असं मीच शहाणा आहे, मीच असा आहे, मीच तसा आहे, असं राजकारणात. सचिन मालक विषय असा आहे, नवरदेवापेक्षा कुरवला मोठा, तिचाच फोटो मोठा, ही पद्धत नाही ना. ही नाही पद्धत. घर एकत्र ठेवायचं म्हणल्यानंतर, मोठं खटलं सांभाळायचं म्हटल्यानंतर सगळ्यांनीच दोन दोन पावलं आणि चार चार पावलं मागं सरले पाहिजे ती, तर हे कुठं तर सर्व कुटुंब एकत्र राहू शकतं, अशा मताचा मी आहे. आपला आमदार निवडून यावा म्हणून आम्ही विधानसभेत सुद्धा भरपूर गिळलेलं आहे. त्यांचे तर अनेक वेगवेगळी प्लॅनिंग आहे की 19ची विधानसभा काय काय, कोण जगल कोण मरल, ओपन होईल ना होईल, हे कुणी कुणाचं भविष्य बघितलंय का? आणि हे तर 6 महिन्याला बदलायला लागले. 5 वर्षाचं कुठे घेऊन बसलाय तुम्ही? अजून 4 वर्ष आहे. गेली 10 वर्ष झाला आम्हाला सुद्धा आमदार नाही. रमेश कदम आले, 1-1.5 वर्षात आत गेले. त्याच्यानंतर तर यशवंत तात्या झाले आमच्या विरोधात. इंदापूरवरून यायला लागले की अगोदर शेटफळला थांबायचं आणि मग मोहोळला यायचं. म्हणजे एवढ्या त्रासातनं आम्ही सुद्धा आलेलो आहे. असं असताना आपण सर्वांनी सुद्धा एकमेकाची मान मर्यादा एकमेकाला सांभाळून घेऊन वागलं पाहिजे. मीच शहाणा आहे, मीच असा आहे, मीच तसा आहे, असं राजकारणात आणि एवढ्या मोठ्या पार्टीत इथं किती पक्षाचे लोक आहेत, ही सगळी कशी काय एकत्र आली? असं नाही ना चालणार. सगळ्यांनीच मान मर्यादेनं वागलं पाहिजे, सगळ्यांनीच सगळ्याचा विचार केला पाहिजे. मग कोणी एका वार्डाचा मालक असेल, कोणी एका गटाचा मालक असेल, मग काय जो तो आपापल्या परीनं आहे, आणि त्यामुळे त्याला मान सन्मान हा मिळालाच पाहिजे, अशा मताचा मी आहे. मी त्यांना ह्याच्यात घेऊ नका, सोडून द्या असा म्हणणारा मी नाहीच आहे. मी उलट एकीनं चालणारा माणूस आहे. चार पावलं मीच कायम मागं सरतो, पण मला काय वाटतं की आपला जो उद्देश आहे तो साध्य झाला पाहिजे. आणि तो उद्देश साध्य होण्यासाठी तुम्ही बघा त्यांचे कार्यक्रम काय केले काय नाही. आष्टीत मी उभा राहणार, किरणमध्ये चरण चौरे उभा राहणार, कुरुलमध्ये कोण उभा राहणार ही राजकारणाची पद्धत नाही. लोकांना गृहीत धरून चालत नाही. मी आष्टी गटात उभा राहीन न राहीन, पण जर उभा राहायचं झालं तर मी माझ्या लोकांना विचारत असतो की काय करायचं आणि मग त्याच्यानंतर निर्णय घेतो. लोकांना पण मान सन्मान दिला पाहिजे. आपल्या पाठीमागं आहेत म्हणून आपण फरफडत न्यायचं नाही. आणि कोण सांगणार की इथं ती तिथं ती, त्या गावात आणखी लोक आहेत ना, त्याही गावात आणखी लोक आहेत, त्या गटात लोक आहेत, ती विश्वासात घेतलं पाहिजे, बसलं पाहिजे, समन्वय केला पाहिजे. आपण जर हुकूम एक नको म्हणून दुसरा हुकुमशाह जर तयार होत असेल तर याला अर्थ नाही. मला अधिक काय त्या विषयावर बोलायचं नाही. त्यामुळं मला काय फार राजकारणात स्वारस्य आहे अशातलं भाग नाही. आता माझं 50 वय आहे, 50 सुरू झालं आहे. आता ज्या वेळेला विधानसभा येईल त्यावेळेला 55 होत आहे. तोपर्यंत कसं पाय कसा राहतोय, हात कसा राहतोय काही सांगता येत नसतं. त्यामुळं मी लय लांबचा फार विचार करत खोलात जात नाही. आजचा दिवस चांगला आहे ना, उद्याचं उद्या बघू असं म्हणून मी चालणारा माणूस आहे. म्हणजे माझं संघटन कमी झालं पाहिजे, विजयराज जिरला तर मी मोठा होईल, ही जी संकुचित भावना आहे, ज्याचा त्याचा शेर परमेश्वरानं ज्याच त्याला दिलेला आहे. त्यामुळं कुणाचं कुणी काय उपयोग नाही. आपल्या ताटात आहे तेवढं खावं, शेजारचं बी ताट आपणच खायचं म्हटल्यानंतर हे असं वागणं बरोबर नाही. त्यामुळं तुम्ही सचिन मालक काय मध्यस्थी करायची ती करा, पण निवडणुकीपुरती हा हो हा हो करून तुम्हाला पण येड्यात काढतेली, त्याची पण काळजी घ्या. म्हणजे भविष्यात सुद्धा अंकुश राहिला पाहिजे अशा प्रकारचं काय करायचं ते करा, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेऊन जायचा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.